हाय, हॅलो आणि नमस्कार. मी gayatri ghuge bodake great Bhet with Gayatri या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. Great Bhet With Gayatri अगदी नवीन नाव आहे, नवा कोरा यूट्यूब चॅनल आहे. आता यामध्ये नेमकं काय दाखवलं जाणार असा प्रश्न तुम्हा सर्वांनाच पडला असेल, तर थांबा, सर्व काही सांगते ते देखील याच व्हिडिओमध्ये. कुठेही जाऊ नका आणि हा व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Great Bhet With Gayatri नवीन चॅनल आहे, एक नवीन सुरुवात आहे, परंतु gayatri ghuge हे नाव तुम्ही याआधी अनेक ठिकाणी ऐकलं असेल. त्याचबरोबर टाइम महाराष्ट्र या एका यूट्यूब चॅनलमार्फत तुम्ही मला अडीच वर्ष पाहत आला आहात. त्या चॅनलमध्ये मी राजकारण, मनोरंजन, lifestyle, food अशा सगळ्या घडामोडी कव्हर करायची आणि तुमच्यासमोर यायची. अर्थात तो चॅनल होता, न्यूज चॅनल होता, परंतु त्याला देखील कुठेतरी स्वल्पविराम देण्याची गरज होती. त्याला पूर्णविराम नाही दिलाय, कारण निघताना तिथे मला सर होते आणि ते सर एकच म्हणाले की तू टाइम महाराष्ट्राला पूर्णविराम नाही दिलाय, स्वल्पविराम दिलायस. हो, ते अगदी बरोबर आहे, कारण टाइम महाराष्ट्रासोबतची जी नाळ होती, जी काही इतक्या वर्षांची सवय होती, ती अगदी बांधलेली आहे आणि ती सुटणं खूप कठीण होतं. परंतु चॅनलला त्या स्वल्पविराम देऊन मी माझी एक नवीन सुरुवात केली आहे. काय करायचं पुढे काय नाही काहीच सम-, कळत नव्हतं, काही समजत नव्हतं, परंतु अनेकांनी खूप काही काही सजेस्ट केलं, तू इथे नवीन सुरुवात कर, तू तिथे नवीन सुरुवात कर, तू इथे अप्लाय कर, तिथे अप्लाय कर. खूप लोकांनी सजेशन्स दिले, खूप लोकांनी काही काही नवीन स्टार्टअप करण्याचे देखील सजेशन्स दिले. परंतु स्वतःमध्ये जर का हिंमत असेल किंवा स्वतःमध्ये जर का टॅलेंट असेल तर काहीतरी नवीन सुरुवात करायची म्हटली की त्या सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्यामध्ये असायची गरज असते. बाजूची व्यक्ती सांगते आपल्याला हे कर ते कर, ठीक आहे आपण करू, परंतु त्यासाठी नेमकं काय करावं लागेल, ते आपल्याला जमेल का, त्याची सुरुवात कुठून करायची, असे सगळे प्रश्न मनात होते. त्याच्यासाठी वेळ किती द्यायचा, त्याचं जमेल सर्व मला, त्याच्यासाठी व-, माणसांची ओळख जमेल का, असे अनेक प्रश्न मनात असताना खूप दिवस गेले, खूप, अ, विचार केला, खूप ठरवलं आणि त्यानंतर आज एक अगदी नवीन सुरुवात केली आहे. माझ्या काही मैत्रिणी, काही मित्र, त्याचबरोबर माझा नवरा यांनी सगळ्यांनी खूप छान सपोर्ट केला आणि त्याचबरोबर आता एक नवीन यूट्यूब चॅनल मी तुमच्यासमोर घेऊन आली आहे. Great Bhet With Gayatri या यूट्यूब चॅनल मार्फत आपण lifestyle, food, ट्रॅव्हल, त्याचबरोबर काही कानमंत्र, काही टिप्स, राजकारणातील काही किस्से, तर त्याचबरोबर मनोरंजनातील घडामोडी असं सर्व काही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासोबत तुमच्या आमच्यासारखे जे काही नवीन उद्योजक असतील, नवीन तरुण असतील, त्यांची स्ट्रगल लाईफ किंवा त्यांच्या प्रवासाबद्दल अशा अनेक गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न या चॅनलमार्फत केला जाणार आहे. त्याचबरोबर काही खास मुलाखती देखील तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. हे सर्व काही तुम्हाला या Great Bhet With Gayatri या यूट्यूब चॅनलमार्फत पाहायला मिळणार आहे. हे सर्व व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतील किंवा यामध्ये नेमके काय सजेशन्स असतील ते तुम्ही मला वारंवार कमेंट्समार्फत सांगण्याचा नक्की प्रयत्न करा. आणि त्याचसोबत या सगळ्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Great Bhet With Gayatri या चॅनलला आणि माझ्यासोबत जोडून राहा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.